तूळ राशीवाल्यांनो, आजपासून तुमच्या आयुष्यात जे घडणार आहे ते सामान्य नाही. हा आहे न्याय, समतोल आणि नशीब बदलणारा काळ. तुम्ही नेहमी सगळ्यांना समजून घेतलत, वाद टाळले, स्वतःची बाजू मागे ठेवली आणि शांतपणे सगळं सहन केलं. पण मनात एकच प्रश्न राहिला, माझ्यासाठी कधी? आता ग्रहांची चाल बदलतीये, शुक्राची कृपा सक्रिय होतीये आणि विश्व सांगतंय, आता तुला तुझा हक्क मिळणार. आजपासून अडकलेले निर्णय पुढे सरकतील, नात्यांमधला समतोल परत येईल आणि अशा मोठ्या घटना घडतील ज्या ऐकून तुम्ही स्वतःलाच म्हणाल, इतका काळ शांत राहणं आज सार्थक झालं. शेवटपर्यंत नक्की ऐका, कारण आजची ही गोष्ट तूळ राशीचं संपूर्ण भविष्य बदलू शकते. खुशखबर 1, अडकलेले निर्णय, न्याय आणि नशीब तुमच्या बाजूने. तूळ राशी. तूळ राशीवाल्यांनो, ही पहिली खुशखबर तुमच्या मनाला खूप दिलासा देणारी आहे, कारण गेल्या अनेक महिन्यांपासून, काहींसाठी तर वर्षभरापासून एकच गोष्ट तुमच्या आयुष्यात अडकलेली होती. निर्णय होत नव्हते, कागदपत्र रखडलेली होती किंवा एखादं काम वारंवार पुढे ढकललं जात होतं. तुम्ही शांतपणे वाट पाहिली, वाद घातला नाही, कुणावर आरोप केला नाही, पण आतून मन खूप थकलेलं होतं. मी योग्य आहे तरीही गोष्टी माझ्याच बाबतीत का अडकतात, असा प्रश्न मनात आला असेल. आता ग्रहांची चाल स्पष्टपणे सांगतीये की न्यायाचा काळ सुरू होतोय. जे निर्णय लांबले होते ते अचानक पुढे सरकतील. एखादा फोन कॉल, एखादी सही, एखादा सकारात्मक मेसेज आणि तुमचं काम मार्गी लागेल. काही तूळ राशींच्या आयुष्यात तर कायदेशीर बाबी, सरकारी कामं किंवा ऑफिसमधील अडथळे तुमच्या बाजूने सुटण्याची शक्यता आहे. त्या क्षणी तुम्हाला जाणवेल, शांत राहण्याचा मला फायदा झाला. ही खुशखबर फक्त काम पूर्ण होण्याची नाही, तर तुमच्या संयमाला मिळालेल्या बक्षिसाची आहे. जिथे तुम्हाला वाटत होतं की सगळं थांबलं आहे, तिथेच अचानक गती येईल. तूळ राशीवाल्यांनो, ही सुरुवात आहे. आता नशीब हळूहळू पण ठामपणे तुमच्या बाजूने वळायला लागला आहे.
खुशखबर 2, आर्थिक समतोल, पैसा आणि मानाचा लाभ. तूळ राशी. तूळ राशीवाल्यांनो, ही दुसरी खुशखबर तुमच्या आर्थिक आयुष्याला समतोल आणि स्थैर्य देणारी आहे. गेल्या काही काळापासून पैसा येत होता पण टिकत नव्हता. कधी अचानक खर्च वाढले, कधी इतरांसाठी खर्च करताना स्वतःसाठी कमी उरलं. मी कमावतो पण हातात का राहत नाही, असा विचार अनेकदा मनात आला असेल. आता ग्रहांची चाल अशी होतीये की तूळ राशीच्या आयुष्यात आर्थिक न्याय सुरू होतोय. थांबलेलं पेमेंट, रखडलेली पगारवाढ, बोनस किंवा एखादं जुनं देणं यापैकी काहीतरी अचानक हातात पडेल. काही तूळ राशींच्या आयुष्यात उत्पन्नाचा नवा मार्ग सुरू होईल, जो हळूहळू पण स्थिर पैसा देणारा असेल. या काळात तुम्ही घेतलेले आर्थिक निर्णय योग्य ठरतील. या बदलामुळे मनात शांतता येईल, पैशाबद्दलचा ताण कमी होईल आणि भविष्यासाठी नियोजन करण्याचा आत्मविश्वास मिळेल.
तुम्हाला जाणवेल, आता मी सगळ्यांना सांभाळतानाच स्वतःलाही सुरक्षित ठेवू शकतो. ही खुशखबर म्हणजे फक्त धनलाभाची नाही, तर आर्थिक समतोल परत मिळण्याची आहे, जो तूळ राशीसाठी सर्वात महत्त्वाचा असतो. खुशखबर 3, मान सन्मान, ओळख आणि तुमच्या मताला किंमत. तूळ राशी. तूळ राशीवाल्यांनो, ही तिसरी खुशखबर तुमच्या आत्मसन्मानाशी थेट जोडलेली आहे, कारण तुम्ही नेहमी समतोल राखलात, कुणाचं वाईट केलं नाही, प्रत्येक बाजू समजून घेण्याचा प्रयत्न केला. पण याच स्वभावामुळे अनेक वेळा लोकांनी तुमचं मत गृहीत धरलं, तुमच्या कामाकडे दुर्लक्ष केलं किंवा निर्णय घेताना तुम्हाला बाजूला ठेवलं. त्यामुळे मनात एक शांत खंत होती, मी इतकं योग्य असूनही मला का विचारात घेतलं जात नाही? आता ग्रहांची कृपा अशी मिळतीये की तुमच्या आवाजाला वजन मिळणार आहे. ऑफिसमध्ये, व्यवसायात किंवा कुटुंबात तुमचं मत महत्त्वाचं मानलं जाईल. एखाद्या मोठ्या निर्णयात तुम्हाला पुढाकार दिला जाईल. काही तूळ राशींच्या आयुष्यात तर अशी वेळ येईल की त्यांना सार्वजनिकपणे सन्मान, प्रशंसा किंवा जबाबदारी मिळेल, जी त्यांच्या न्यायप्रिय आणि संतुलित स्वभावाची पावती असेल. या मानसन्मानामुळे तुमचा आत्मविश्वास वाढेल. जे लोक आधी तुमच्याकडे दुर्लक्ष करत होते तेच आता तुमच्याशी सल्लामसलत करतील. तुम्हाला आतून जाणवेल, माझं बोलणं महत्त्वाचं आहे. ही खुशखबर केवळ ओळखीची नाही, तर स्वतःच्या मूल्याची जाणीव होण्याची आहे, जी तूळ राशीच्या आयुष्याला नवी उंची देणार आहे.
खुशखबर 4, नात्यांमध्ये समतोल, प्रेम आणि मनाची शांतता. तूळ राशी. तूळ राशीवाल्यांनो, ही चौथी खुशखबर तुमच्या हृदयाशी थेट जोडलेली आहे, कारण तुम्ही नात्यांमध्ये नेहमी समतोल ठेवण्याचा प्रयत्न केला, दोन्ही बाजू समजून घेतल्या, वाद टाळले आणि अनेकदा स्वतःच्या भावना मागे ठेवल्या. पण याच स्वभावामुळे काही नात्यांमध्ये तुमचं मन दुखावलं, गैरसमज निर्माण झाले किंवा एकटेपणाची भावना आली. मी सगळ्यांसाठी योग्य वागतो, पण मला कोणी समजून घेत नाही का, असा प्रश्न कधी ना कधी मनात आला असेल. आता ग्रहांची चाल बदलतीये आणि तूळ राशीच्या आयुष्यात नात्यांमध्ये हरवलेला समतोल परत येतोय. जिथे दुरावा होता तिथे संवाद सुरू होईल, गैरसमज दूर होतील आणि नात्यांमध्ये पुन्हा गोडवा येईल. काही तूळ राशींच्या आयुष्यात तर प्रेम संबंधात स्पष्टता येईल. नातं पुढे न्यायचं की थांबायचं याचा निर्णय मनाला शांती देणारा ठरेल. जे एकटे आहेत त्यांच्या आयुष्यात अशी व्यक्ती येण्याची शक्यता आहे जी तुमचा स्वभाव, तुमची शिस्त आणि तुमचा समतोल समजून घेईल. या बदलामुळे तुमचं मन हलकं होईल, सतत सगळ्यांना सांभाळण्याचा ताण कमी होईल आणि स्वतःसाठीही जगण्याची जागा मिळेल. तुम्हाला जाणवेल, आता नात्यांमध्ये मीही महत्त्वाचा आहे. ही खुशखबर म्हणजे फक्त प्रेमाची नाही, तर मनाच्या शांततेची आहे, जी तूळ राशीसाठी सर्वात मोठं सुख असतं.
खुशखबर 5, आरोग्य, मानसिक समतोल आणि अंतर्गत शांतता. तूळ राशी. तूळ राशीवाल्यांनो, ही पाचवी खुशखबर तुमच्या आयुष्यात आतून स्थिरता आणणारी आहे. कारण तुम्ही कायम सगळ्यांचा विचार करता, निर्णय तोलून मापून घेता, पण या प्रक्रियेत स्वतःच्या मनावर खूप ताण येतो. सतत विचार, निर्णयांची भीती, इतरांना दुखावू नये याची काळजी, यामुळे शरीर ठीक असलं तरी मन थकलेलं होतं. कधी झोप लागत नव्हती, कधी कारण नसताना अस्वस्थता जाणवत होती. आता ग्रहांची कृपा अशी मिळतीये की तूळ राशीच्या आयुष्यात मानसिक समतोल परत येतोय. जे विचार डोक्यात गुंतून बसले होते ते हळूहळू शांत होतील, झोप सुधारेल, मनावरचं ओझं हलकं होईल आणि शरीरातही नव्या ऊर्जेचा अनुभव येईल. काही तूळ राशींच्या आयुष्यात योग, ध्यान किंवा शांत एकांताचा लाभ मिळेल, ज्यामुळे आतून समाधान मिळेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या काळात तुम्ही स्वतःला दोष देणं थांबवाल. मी योग्य निर्णय घेतला का, हा प्रश्न कमी होईल. तुम्हाला जाणवेल, मी माझ्या परीने बरोबर केलं आहे. ही खुशखबर म्हणजे केवळ आरोग्य सुधारण्याची नाही, तर मन आणि शरीर यांच्यात हरवलेला समतोल पुन्हा मिळण्याची आहे, जो तूळ राशीच्या सुखी आयुष्याचा पाया आहे.
खुशखबर सहावी, भाग्याचा अचानक पाठिंबा आणि अडथळे दूर होण्याचा काळ. तूळ राशी. तूळ राशीवाल्यांनो, ही सहावी खुशखबर तुमच्या आयुष्यात अचानक घडणाऱ्या सकारात्मक बदलांची आहे. काही गोष्टी तुम्ही खूप प्रयत्न करूनही जुळवू शकत नव्हता. कधी वेळ चुकीची, कधी लोकांची साथ मिळत नव्हती, तर कधी नशिबानेच पाठ फिरवली होती. त्यामुळे मनात एक भावना होती, मी योग्य आहे, पण माझ्या बाजूने गोष्टी का जमत नाहीत? आता ग्रहांची स्थिती अशी होते की भाग्य तुमच्या बाजूने उभं राहते. जिथे अडथळे येत होते तिथे अचानक मार्ग मोकळा होईल. एखादं काम शेवटच्या क्षणी जुळून येईल. थांबलेली परवानगी, कागदपत्र किंवा निर्णय अचानक मंजूर होतील. काही तूळ राशींच्या आयुष्यात तर अशा व्यक्तीची मदत मिळेल ज्याची तुम्ही कल्पनाही नसेल आणि त्याच मदतीमुळे मोठा बदल घडेल. या काळात तुम्हाला जाणवेल की गोष्टी जास्त प्रयत्न न करता जुळून येत आहेत. तुमचा आत्मविश्वास वाढेल आणि मनात विश्वास बसेल, आता वेळ माझी आहे. ही खुशखबर म्हणजे फक्त नशिबाची नाही, तर विश्व तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांना उत्तर देत आहे याची खात्री देणारी आहे. खुशखबर सातवी, आयुष्याची दिशा बदलणारी मोठी संधी आणि नव्या अध्यायाची सुरुवात. तूळ राशीवाल्यांनो, ही सातवी खुशखबर सर्वात मोठी, सर्वात प्रभावी आणि आयुष्याला वळण देणारी आहे. कारण ही फक्त एका घटनेपुरती मर्यादित नाही, तर तुमच्या संपूर्ण भविष्यासाठी नवा अध्याय उघडणारी आहे. आतापर्यंत तुम्ही अनेक गोष्टी मनात ठेवून चालला होता. स्वप्न होती पण धाडस नव्हतं, संधी होत्या पण योग्य वेळ नव्हती, क्षमता होती पण ओळख मिळत नव्हती. त्यामुळे आतून एक शांत अस्वस्थता होती.
मी यासाठीच बनलो आहे, पण माझी वेळ कधी येणार? आता ग्रहांचा मोठा योग असा बनतोय की तूळ राशीच्या आयुष्यात निर्णायक संधी चालून येते. ही संधी करिअरशी, व्यवसायाशी, स्थलांतराशी, मोठ्या गुंतवणुकीशी किंवा आयुष्याच्या महत्त्वाच्या निर्णयाशी संबंधित असू शकते. सुरुवातीला ही संधी थोडी भीतीदायक वाटेल, कारण ती तुम्हाला सुरक्षित चौकटीबाहेर घेऊन जाणारी असेल. पण लक्षात ठेवा, हीच ती संधी आहे जी तुम्हाला सामान्य आयुष्यातून विशेष आयुष्याकडे नेईल. या काळात तुम्हाला एक गोष्ट स्पष्टपणे जाणवेल की आता इतरांना खुश करण्यासाठी निर्णय घ्यायचे नाहीत, तर स्वतःच्या भविष्याचा विचार करून ठाम पावलं उचलायची आहेत. जे निर्णय तुम्ही आधी टाळत होता ते आता घेण्याची मानसिक ताकद मिळेल. कुटुंबाचा पाठिंबा, योग्य व्यक्तीचा सल्ला आणि योग्य वेळ हे सगळं एकत्र येईल. या सातव्या खुशखबरीचा सर्वात मोठा परिणाम म्हणजे तुमचा आत्मविश्वास. तुम्ही स्वतःकडे वेगळ्या नजरेने पाहायला लागाल. मी फक्त समतोल राखणारा नाही, तर आयुष्य घडवणारा आहे, ही जाणीव निर्माण होईल. मागील संघर्ष, संयम आणि शांत सहनशीलता या सगळ्याचं फळ आता मिळायला सुरुवात होईल. ही खुशखबर म्हणजे फक्त यशाची नाही, तर स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवण्याची आणि आयुष्याला नव्या उंचीवर नेण्याची आहे. तूळ राशीवाल्यांनो, हा काळ तुम्हाला विचारतोय, तयार आहात का स्वतःसाठी मोठा निर्णय घ्यायला? कारण आता नशीब नाही, तुमची वेळ चालून आली आहे.
खुशखबर 8, देवकृपा, कर्मफळ आणि अचानक लाभाचा चमत्कारी योग. तूळ राशी. तूळ राशीवाल्यांनो, ही आठवी खुशखबर तर्काने नाही तर अनुभवाने पटणारी आहे, कारण ही खुशखबर तुमच्या कर्मांशी जोडलेली आहे. तुम्ही अनेक वेळा अपेक्षा न ठेवता चांगलं केलं, कोणाला मदत केली, कुणासाठी उभे राहिलात, कुणाचं वाईट होऊ दिलं नाही. त्यावेळी तुम्हाला लगेच काहीच मिळालं नाही, उलट कधीकधी नुकसानच झालं. त्यामुळे मनात प्रश्न आला, चांगुलपणाचं फळ खरंच मिळतं का? आता ग्रहांची आणि दैवी ऊर्जेची अशी रचना होतीये की तुमचं सगळं थांबलेलं कर्मफळ एकत्र परत येत आहे. अचानक असा लाभ होईल जो तुम्ही अपेक्षितही केला नसेल. कधी आर्थिक स्वरूपात, कधी योग्य माणसाची भेट म्हणून, तर कधी एखादी मोठी अडचण स्वतःहून दूर होऊन. काही तुळ राशींच्या आयुष्यात तर असा चमत्कारी प्रसंग घडेल की तुम्ही स्वतः म्हणाल, हे माझ्यासोबतच कसं घडलं? या काळात देवावर, नशिबावर आणि स्वतःच्या कर्मावर तुमचा विश्वास अधिक दृढ होईल. तुम्हाला जाणवेल की तुम्ही जे सहन केलं, जे शांतपणे निभावून नेलं, त्याची नोंद विश्वाने घेतली आहे. योग्य वेळ येताच योग्य फळ मिळतं हे अनुभवातून कळेल. ही खुशखबर म्हणजे केवळ लाभाची नाही, तर आतून समाधान देणारी आहे. कारण आता तुम्हाला खात्री वाटेल, मी जसा आहे तसाच राहिलो तरी आयुष्य मला न्याय देईल. तुळी राशीवाल्यांनो, ही देवकृपा तुमचं आयुष्य अधिक स्थिर, विश्वासपूर्ण आणि प्रकाशमान करणारी आहे.
खुशखबर 9, इच्छापूर्ती, मनातली प्रार्थना पूर्ण होण्याचा काळ. तूळ राशी. तूळ राशीवाल्यांनो, ही नववी खुशखबर थेट तुमच्या मनाशी आणि श्रद्धेशी जोडलेली आहे. कारण अशी एखादी इच्छा तुमच्या मनात आहे जी तुम्ही कोणालाही सांगितलेली नाही, फक्त देवाजवळ, स्वतःजवळ ठेवलेली, कधी शांतपणे मागितलेली, कधी डोळे पुसत मनातच बोललेली. हे एकदा झालं तर सगळं सहन केलेलं सार्थ ठरेल अशी भावना मनात खोलवर आहे. आता ग्रहयोग असा तयार होतोय की तूळ राशीच्या आयुष्यात इच्छापूर्तीचा काळ सुरू होतोय. ती इच्छा नक्कीच जशीच्या तशी पूर्ण होईलच असं नाही, पण तिच्यापेक्षा अधिक चांगल्या स्वरूपात पूर्ण होईल. जे मिळेल ते तुमच्या मनाला शांती देणारे, भविष्यासाठी सुरक्षितता देणारे आणि आत्मविश्वास वाढवणारे असेल. या काळात तुम्हाला लहान लहान संकेत मिळतील. अचानक आशेचा किरण, योग्य माणसाची भेट, योग्य वेळी मिळालेला शब्द. हे सगळे योगायोग वाटेल, पण प्रत्यक्षात ते विश्वाचं उत्तर असेल. तुम्हाला जाणवेल की तुमचं ऐकलं गेलं आहे. ही खुशखबर म्हणजे केवळ एखादी इच्छा पूर्ण होण्याची नाही, तर मनातल्या ओझ्याचा अंत होण्याची आहे. तूळ राशीवाल्यांनो, आता देवासमोर हात जोडताना डोळ्यात फक्त मागणं नाही, तर कृतज्ञतेचे अश्रू असतील.
तूळ राशीवाल्यांनो, इथपर्यंत ऐकलेल्या या सर्व खुशखबऱ्या केवळ शब्द नाहीत, तर तुमच्या संयमाची, तुमच्या शांत सहनशीलतेची आणि तुमच्या प्रामाणिक प्रयत्नांची साक्ष आहेत. तुम्ही कधी गोंगाट केला नाही, कधी स्वतःचं दुःख मोठ्यानं सांगितलं नाही, पण आतून खूप काही सहन केलं आणि तरीही समतोल राखलात, न्याय सोडला नाही, माणुसकी जपली. आता एक गोष्ट स्पष्टपणे लक्षात ठेवा, आयुष्य नेहमीच लगेच उत्तर देत नाही, पण कधीच अन्याय करत नाही. तुम्ही जे सहन केलं, जे सोडलं, जे शांतपणे निभावून नेलं, त्याची नोंद विश्वानं घेतली आहे. आज जे बदल सुरू झालेत ते अचानक वाटत असले तरी त्यामागे तुमच्या वर्षानुवर्षांच्या कर्मांची ताकद आहे. या टप्प्यावर स्वतःला एक वचन द्या, आता इतरांना समजून घेताना स्वतःला विसरणार नाही. आता निर्णय घेताना फक्त सगळ्यांना काय वाटेल असा विचार न करता माझं भविष्य काय म्हणतं हा प्रश्न स्वतःला विचारा. कारण तुम्ही फक्त समतोल राखणारे नाही, तर स्वतःचं आयुष्य घडवण्याची क्षमता असलेले व्यक्तिमत्व आहात. समोर येणाऱ्या संधी छोट्या वाटल्या तरी दुर्लक्ष करू नका. कधीकधी आयुष्य मोठा बदल हळू आवाजात सांगतं, त्या आवाजाकडे लक्ष द्या, तुमच्यावर विश्वास ठेवा, कारण आता हा काळ प्रयत्नांचा नाही, योग्य वेळी योग्य पाऊल उचलण्याचा आहे. शेवटी एवढंच लक्षात ठेवा, तुम्ही जितकं शांत राहून सहन केलं तितकंच जोरात तुमचं भविष्य उभं राहत आहे. तूळ राशीवाल्यांनो, आता तुमची वेळ आहे. उभे राहा, पुढे चला आणि स्वतःच्या आयुष्याचा समतोल स्वतःच्या हातात घ्या.
तर मित्रांनो, आपण डिस्क्रिप्शनमध्ये लॉकेट सुचवले आहे, त्याचे खूप प्रभावी रिझल्ट आहेत. खूप राशीच्या जातकांनी याचा उपयोग केला आहे आणि त्यांना याचा फरक पडला आहे. तरी आपण एकदा वापरून पहा, कारण यामुळे शनिदेव महाराज तुमच्यावर कृपादृष्टी ठेवतील. जर तुम्ही या राशीचे असाल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा आणि ही सकारात्मक ऊर्जा इतर राशी लोकांपर्यंत पोहोचवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण पुढचा व्हिडिओ तुमच्या आयुष्यातील आणखी एक मोठा बदल घेऊन येणार आहे. देव तुमचं भलं करो.